Amalner तालुक्यातील डांगर बुद्रुक गावचे नाव उदयनगर करण्याबाबत शासनाने मे महिन्यात राजपत्र प्रसिद्ध करूनही ग्रामपंचायतींचे डांगर नाव बदलण्यात आलेले नाही किंवा शासन दप्तरी बदल झालेला नाही. केंद्राच्या गृह मंत्रालयाने डांगर बुद्रुक गावचे उदयनगर नामकरण करण्यास परवानगी दिली. 3 महिने उलटूनही डांगर बुद्रुक गावाचे नाव शासन दप्तरी उदयनगर झालेले दिसून येत नाही. ग्रामपंचायत कार्यालयावर अजूनही डांगर नाव आहे. सार्वजनिक बांधकाम विभागाच्या फलकांवर देखील डांगर असेच नाव आहे. शासकीय पत्रव्यवहारात देखील डांगर असाच उल्लेख केला जात आहे. तहसीलदारांनी 12 ऑगस्ट रोजी तालुक्यातील सर्व विभागांना गॅझेटसह नावात बदल करण्याचे पत्र दिले आहे. मात्र अद्यापही कुठेच कार्यवाही झालेली नाही. नुकतेच तहसीलदारांचे पत्र प्राप्त झाले असून त्यानुसार संबंधितांना आदेश देऊन कार्यवाहीची अंमलबजावणी केली जाईल, असे गटविकास अधिकारी NR Patil यांनी सांगितले. हैदराबाद गॅझेटियरवरून अमळनेर येथील ओबीसी बांधव आक्रमक झाले असून ओबीसी प्रवर्गात मराठा समाजाची बेकायदेशीर घुसखोरी थांबविण्याबाबत त्यांनी प्रांतांना निवेदन दिले आहे. अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषद, सकल ओबीसी समाज, 12 बलुतेदार समाज या संघटनांचे प्रतिनिधी उपस्थित होते. अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेचे जिल्हा उपाध्यक्ष भीमराव महाजन, माजी नगरसेवक फिरोज खां उस्मान खान, माजी नगरसेवक ॲडव्होकेट सुरेश सोनवणे, समता परिषदेचे जिल्हा मार्गदर्शक दिनेश माळी, दिनेश शेलकर, नरेश कांबळे यांसह ओबीसी समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. शालेय विद्यार्थ्यांमध्ये वाचन संस्कृती वाढावी यासाठी संकल्प या उपक्रमांतर्गत अमळनेर रोटरी क्लबतर्फे अमळनेर शहरातील साने गुरुजी विद्यालयात शालेय विद्यार्थ्यांना गिरीश कुलकर्णी लिखित संकल्प चांगला माणूस बनविण्याचा हे पुस्तक वाटप करण्यात आले. यावेळी रोटरी क्लबचे अध्यक्ष देवेंद्र कोठारी, सचिव आशिष चौधरी, रोटरीचे सदस्य अभिजित भांडारकर, दिलीप भावसार, निखिल जैन उपस्थित होते. शालेय विद्यार्थ्यांची संकल्प चांगला माणूस बनविण्याचा या पुस्तकावर आधारित चाचणी परीक्षा घेतली जाणार आहे. रोटरी क्लबतर्फे संपूर्ण शहरात इयत्ता 7वीतील विद्यार्थ्यांना हे पुस्तक वाटप केले जाणार असल्याचे अध्यक्ष देवेंद्र कोठारी यांनी कळवले आहे. पुस्तक वाटप करताना साने गुरुजी विद्यालयाचे मुख्याध्यापक SB Patil, ज्येष्ठ शिक्षक MB Magare, AB Patil आणि महेंद्र रामोशे उपस्थित होते.
गणेशोत्सवादरम्यान अमळनेर शहरात सुरू असलेल्या संततधार पावसामुळे गणेशोत्सव मंडळांनी साकारलेले देखावे पाहण्यासाठी येणाऱ्या भक्तांच्या संख्येला ओहोटी लागली आहे. त्यामुळे गणेशोत्सव मंडळ कार्यकर्त्यांचा काहीसा हिरमोड झाला आहे. ऐन गणेश दर्शनावेळी पावसाची रिपरिप सुरू होत असल्याने गणेश भक्तांचा देखील हिरमोड होत आहे. खानदेश शिक्षण मंडळ संचलित प्रताप महाविद्यालयाच्या प्रभारी प्राचार्यपदी प्राध्यापक हर्षवर्धन जाधव यांची निवड करण्यात आली आहे. प्राचार्य डॉक्टर AB Jain हे 31 मार्च रोजी वयाचे 62 वर्ष पूर्ण करून सेवानिवृत्त झाल्यामुळे खानदेश शिक्षण मंडळाने प्राध्यापक डॉक्टर हर्षवर्धन जाधव यांची प्रभारी प्राचार्य म्हणून निवड केली आहे. या निवडीमुळे जाधव यांचे अभिनंदन व स्वागत केले जात आहे. अमळनेर शहरातील खानदेश शिक्षण मंडळाच्या फेलो पेट्रन, व्हाईस पेट्रन, सभासद यांची मतदार यादी पाहण्यासाठी चिटणीस कार्यालयात उपलब्ध करून द्यावी असे निवेदन प्रसाद शर्मा, भरत पवार यांनी संस्थेने दिले आहे. 30 सप्टेंबर रोजी खाशी मंडळ सदर मतदार यादी फोटोसह प्रसिद्ध करणार आहेत. त्यात फेलो पेट्रन, व्हाईस पेट्रन, सभासद यांचा फोटो आला आहे किंवा नाही हे पाहण्यासाठी ती यादी चिटणीस यांच्या कार्यालयात सभासदांना बघण्यासाठी ठेवावी, जेणेकरून ज्यांनी फोटो दिले नसतील ते तात्काळ आपला फोटो कार्यालयात येऊन जमा करतील असे निवेदनात म्हटले आहे. अमळनेर शहरातील प्रताप हायस्कूलमधील उपशिक्षक किरण प्रकाश सनेर सेट परीक्षा रसायनशास्त्र विषयात उत्तीर्ण केली आहे. 300 पैकी 147 गुण मिळवून ते पात्र ठरले आहेत. सेट परीक्षेतील त्यांच्या या यशाबद्दल शैक्षणिक क्षेत्रातील मान्यवरांनी अभिनंदन केले. ईद ए मिलादुन्नबी निमित्त 5 सप्टेंबर रोजी सकाळी 10 वाजता अमळनेर मुस्लिम समाजातर्फे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवन, कृषीभूषण मार्ग येथे भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. तरी जास्तीत जास्त संख्येने युवकांनी रक्तदान करण्यासाठी पुढे यावे असे आवाहन करण्यात आले आहे. मराठा समाजाला आरक्षण मिळावे या मागणीसाठी मनोज जरांगे पाटील यांचे मुंबई येथे सुरू असलेल्या उपोषणाला यश येऊन राज्य सरकारने आंदोलकांच्या सर्व मागण्या मान्य केल्याबद्दल माजी नगरसेवक श्याम पाटील यांच्या नेतृत्वाखाली ढेकू रोड परिसरातील छत्रपती शिवरायांच्या भक्ती शक्ती स्मारक येथे अभिवादन करून महाराणा प्रताप चौकात फटाके फोडून आनंदोत्सव साजरा केला. यावेळी जयवंत पाटील, प्रवीण देशमुख, आरती पाटील, रोशनी वाघ, जयवंतराव पाटील, दर्पण वाघ, अक्षय चव्हाण, सचिन वाघ, अनिरुद्ध शिसोदे, शुभम पवार, कल्पेश पाटील, कुंदन खैरनार, अधिकराव पाटील उपस्थित होते.
राज्यात सर्वत्र गणेशोत्सव सुरू असून अशा पावन पर्वात अमळनेर तालुक्यातील रुंधाटी येथील रामराज्य गणेशोत्सव मंडळाकडून गावात मंगळवारी रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या रक्तदान शिबिरात एकूण 31 रक्तदात्यांनी स्वयंस्फूर्तीने रक्तदान केले. अमळनेर जीवनश्री ब्लड बँकेकडून हे रक्तदान शिबिर घेण्यात आले होते. पत्रकार सागर मोरेंचे सहकार्य लाभले. शिबिराचे उद्घाटन उपसरपंच प्रमोद पवार यांच्या हस्ते करण्यात आले. पोलीस पाटील शैलेश पवार, जितू पवार, दिलीप पवार, विजय पवार यांचे शिबिरावेळी मार्गदर्शन लाभले. अमळनेर तालुक्यातील पिंपळे येथे श्री शनेश्वर मित्रमंडळ गणेशोत्सव निमित्त रांगोळी स्पर्धा, निबंध स्पर्धा, संगीत खुर्ची, चित्रकला स्पर्धेचे आयोजन करण्यात आले. या स्पर्धेमध्ये विद्यार्थ्यांनी मोठ्या संख्येने सहभाग नोंदवला. विद्यार्थ्यांच्या अंगी असलेल्या सुप्त गुणांचा विकास व्हावा या उद्देशातून या स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. स्पर्धेचे उद्घाटन सरपंच वर्षा पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी मीराबाई चौधरी, कल्याणी चौधरी, मानसी चौधरी व सामाजिक कार्यकर्ते युवराज पाटील उपस्थित होते.